मित्रांनो ही बघा, ही आहे माझी आजी. आजी म्हणजे ते पण तुम्हाला मी नातं सांगते. आणि साप वाकली आहे. आता हे बघा, तिला उठायला वगैरे होत नाही, बसायला होत नाही. हा, म्हणूनसाठी ही बघा हिची छोटीशी चूल आहे इकडे, एकटीच राहते ती. छोटीशी चूल आहे आणि चुलीच्याच बाजूला मीठ मसाला हळद वगैरे काय आहे, तेल पाणी सर्व बाजूलाच घेऊन ठेवते ती आणि आपलं एकटीचं जेवण करते. आम्ही कधी आलो तर आम्हाला काय करून देणार नाही. म्हणते तू कधीतरी येते आणि कशाला तुला जेवण करायचं, तू बस मी जेवण करते. आणि हे बघा, हे सर्व भांडं कुंड असंच ठेवते ती. हे बघा, कोण करणार हो, तुम्हाला दाखवते मी. ही बघा किती वाकली ती. ही बघा, आता तू काय घ्यायला आली मावशी इथे? ताट घ्यायला आली?
होय.
चल घेऊन चल ताट, चल. हे बघा वाकली साप एकदम. काय करणार मी तरी, काय करू, मी सासर वशीन, मग तरी पण महिन्यातून एकदा दोनदा येते. हे बघा, हे तिचं घर आहे. हे बघा, आता तिने स्वतःहून हे जेवण केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे जेवण केलेलं आहे ते पण दाखवते मी. आणि ही खुर्चीवरती बसले ही आहे माझी मावशी, माझी सख्खी मावशी ही. आणि ही हिचं नातं मी तुम्हाला सांगते, ते नातं तुम्ही पण मला सांगा का ही माझी कोण लागते, तुम्हाला मी नातं सांगते. मावशी बस खाली बस. हा, तिला उभं राहायला होत नाही हो. मावशी तुझा वय किती?
किती तीर्था? सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव वर्षाची आहे ही माझी मावशी. बघा सत्त्याण्णव वर्षाची आहे. आता हिने जेवण काय काय केलंय ते पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा,
भात आहे.
हे काय मावशी, हे कसला रसा?
कालवण कालवण रसा माशाचा.
हे माशाचा रसा केलाय तिने बघा. आणि ते पण तुम्हाला सांगते, मिक्सर मध्ये मसाला वाटणार नाही. आणि काय रंग आहे बघा, आहे ना, कशी तरी आले बघा वरती, लाल लाल पाटा आहे, पाट्यावरती स्वतः मसाला वाटते ती. आणि हे चु-, चुलीवरती केलेला भात, हे बघा, कुकर मधला नाही, चुलीवरचा भात.
भात.
मग तुम्हाला सांगू का, ही जुनी पिढी आहे, ही जुनी पि-, पिढी आहे आणि कशी ठणठणीत आहे बघा. मिक्सरचा वाटप नाही, ताजा कोकणातला ताजा भाजीपाला, हे बघा, आणि शुद्ध हवा. तुम्हाला बाहेरचं पण वातावरण मी दाखवते. अशा सुंदर निसर्गामध्ये ही राहते माझी मावशी. मी मावशी म्हणते पण तिचं नातं तुम्हाला मी सांगते. मावशी तुला आता बरं वाटतंय का?
हा, बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
हा.
अच्छा ठीक आहे. खूप म्हातारी झाले हो, मी तरी किती वेळा येणार ना. आमच्या इथून एकच गाडी आहे हिच्याकडे यायला, तरी पण मी आपली कधीतरी येते. तिला काय बाय असं पाहिजे तर आणून देते तिला मी. काय चुलीवरचा भात मस्त आहे बघा, जरा तरी करपलाय काय बघा, एकदम मस्त तिने बनवलाय बघा.
मावशी वाटी नाही.
वा, काय रस्सा पण मस्त केला नाही तिने माशाचा, तोंडाला पाणी सुटलं. हा वा, बोट्या पण मस्त केला नाहीत बघा, आहे की नाही मस्त बघा, तोंडाला पाणी सुटलं ना मित्रांनो. माझ्या मावशीच्या हातचं हे जेवण आहे, माझ्या आजीच्या हातचं, पण आम्हाला सवय झाली आहे, सर्वजण तिला मावशी बोलायचे, मग मी पण मावशीच म्हणते. हे बघा, आहे की नाही, चुलीवरचं झणझणीत मस्त माशाचा रस्सा. या पटकन जेवायला. मी आता एक दोन घास जरा टेस्ट करून बघते. मावशी म्हणते मला की तू जरा खाऊन बघ सगळं व्यवस्थित आहे का मीठ वगैरे, म्हणून मी जरा खाऊन बघते. तू पहिला आधी खा, नंतरला आम्हाला वाढ. मी आता खाऊन बघते जरा. एक नंबर खरंच. हे पाट्यावरचा वाटपाचा रस्सा आहे मच्छीचा, एक नंबर झालाय मावशी, एकदम फर्स्ट क्लास.
हा मस्त आहे ना?
हा मस्त.
आजमी बेवणी नाही.
तुम्हाला एक सांगू का, हिच्या हातून आहे ना कधीच मीठ वगैरे कमी पडत नाही, आणि तिखट तर ती खात नाही, आणि आम्ही पण तिखट खात नाही, आणि एकदम रस्सा एकदम छान झालाय. मावशी हे कोणते मासे?
हा?
हे मासे कोणते?
हा, हे सुरमई.
सुरमई. सुरमईच्या माशाचा रस्सा आहे, एक नंबर झाला मित्रांनो, खरंच छान झालाय ग मावशी.
हा का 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 मस्त आहे ना?
हा एक नंबर. आता मी यांना सुद्धा वाढते आणि नंतरला मग मी पूर्ण जेवते. चला, हे बघा, आता तुम्हाला मी हिचं नातं सांगते. आता ते नातं काय आहे माझ्याशी हिचं, ते नक्की मला सांगा. आता ही आहे माझ्या आईची मावशी, माझ्या आईची मावशी. मग माझी कोण लागते? आजी लागते ना मावशी. माझ्या आईची मावशी तर माझी आजी लागते. माझ्या मुलाची काय लागते, माझ्या नातवाची काय लागते, ते नातं मला नक्की सांगा. माझी आजी लागते, माझ्या मुलाची पणजी लागते, मग माझ्या नातवाची काय लागते, मला ते नातं नक्की सांगा. आणि एवढ्या हिनी पिढ्या बघितल्या बघा, पाच पिढ्या झाल्या ना काय ग?
हा पाच पिढे.
पाच पिढ्या बघितल्या हिनी, आणि अजून ठणठणीत आहे बघा, मस्त, फक्त कमरेत वाकली आहे. आणि आता मी सांगितलं मावशी चल मी जरा चुलीजवळ काहीतरी करते, तर काय बोलते, नको नको तू आलीस ना तू बस, मी करून देते तुला. आता मी कुठे काय ठेवलंय, माझा मीठ कुठे आहे, मसाला कुठे आहे, तुला कुठे मिळणार, तू बस मी पटकन तुला करून देते. अजून पण ती करून देते. चार माणसं आली तरी स्वतः सर्व जेवण करते. फक्त एवढंच आहे, आपल्याला काय हवं ते आपण बाजारात आणून द्यायचं. ती कुठे जाणार हो बाजारात, होय की नाही?
मग आता तुला खरोखर माहितीये सत्त्याण्णव वर्षाची आहेस?
हा, सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव वर्षाची आहे बघा, अजूनही दहा पंधरा वर्ष नक्की जगेल बघा. आहे ना, शुद्ध वातावरण मध्ये राहते ही निसर्गामध्ये आणि असं चांगलं अं, स्वतः हाताने केलेलं जेवण जेवते आणि पाट्यावर वाटप, चुलीवरचं जेवण. आता पण तुम्हाला मी चूल दाखवली, त्या चुलीमध्ये तिने एक तांब्या भरून ठेवलाय गरम पाण्यासाठी. कधी सुद्धा थंड पाणी पित नाही. आपल्याला पण सांगतात, आपण मुंबईमध्ये काय ते बोलतात, एक्वा गार्ड लावतो आपण गरम पाण्यासाठी, शुद्ध पाण्यासाठी, बरोबर. मग इकडे चुलीवरती तांब्या भरून ठेवायचं निकाऱ्यावरती आणि ते गरम पाणी पियाचं बघा, आहे ना. मुंबईला कोण असं पितं? एक दिवस पिला का दुसऱ्या दिवशी कंटाळा करतात, आहे की नाही. मग ही सर्व आपल्या आपल्या शरीराची काळजी घेते, वेळेवर सगळं जेवण पण बरोबर एक वाजता जेवणार. आता आम्ही आलोय म्हणून साठी उशीर होईल असं काय नाही, आम्ही यायचं माहिती पडलं अगोदरच जेवण करून ठेवणार आणि मग दोन मिनिटं आमच्या बरोबर बसणार, बोलणार आमच्या बरोबर. तर तू कधी येतेस आहेस, तू येतेस तेव्हा तुला तुझ्या बरोबर जरा बोलायला हवं म्हणून मी सर्व जेवण तुला करून ठेवलं बघ, आहे ना, असं बोलते मला. आमची मावशी जगू दे अजून. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आम्ही कधी जर आलो इकडे सर्वजण, म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीत असे एक दोन दिवसासाठी, तर हिच्या वाटली बसणार सर्वजण आणि मग सांगणार, आजी मावशी काय असतील नावं ते सांगतात माझी पोरं, आम्हाला गोष्टी सांगणार. मग ही आहे ना जुन्या जमान्याच्या सर्व गोष्टी सांगणार, भूताच्या, असं कोणाला काय झपाटलंय वगैरे, कोणाचं काय झालंय. आणि तुम्हाला मी ते सांगू का, ते रिअल खरोखरच्या गोष्टी त्या घडलेल्या आहेत आणि त्याच ती सांगते आम्हाला. कारण का कोकणामध्ये असं पहिलं असं असतं, असायचं पहिलं आधी. आता काय, आता तर सांगू तुम्हाला मी, अं, माणसांना भूत घाबरतात, आहे ना मावशी?
हो, माणसांना भूता घाबरतात,
पहिला <laughs> पहिला भूतांना माणसं घाबरायची, आता माणसांना भूत घाबरतात.
घाबरायची माणसा घाबरतात.
आता भूत बीत काय नाही. पहिला तर बाबा तुम्ही कोण काय असं भूत भूताचा हा रस्ता आहे जायचा, तिथं जर तुम्ही झोपलात तर तुम्ही सकाळी उठून बघाल तर तुमची खाट आहे ना कुठेतरी दुसरीकडे असणार उचलून ठेवलेली. आपणच वाटेत झोपायचं नाही, असं म्हणजे वाटेत काय घाण टाकायचं नाही पाणी वगैरे, असं पूर्वी असायचं. परत काय सर्वांचं ते महिन्याचं देणं असायचं ना मावशी, काय अंड, हा अंड द्यायचं, काय नारळ द्यायचं, ते परंपरा पहिला होती.
हो, महिन्याचा अंडा
आता पण आहे, कोण कोण देतं आमोशा पौर्णिमेला नारळ, पण ते स्पेशल त्या भूताचं असायचं. आणि हे हिच्या आईने दिलेलं आहे. म्हणजे तुझी आई माझी कोण ग, तुझी आई माझी खापरपंजी, हिची आई, हिची आई म्हणजे माझ्या आईची आजी, मग माझी कोणती बघा, ती आम्हाला सांगायची असं आम्हाला हे कोंड कोंड कवट द्यावं लागतं, हे असं पूर्वी असायचं.
खापरपंजी. खापर
आता तसं काय नाही. मग ह्या सर्व गोष्टी आहेत ना, आम्ही कधी आलो की ना आम्हाला सर्वांना सांगते, मग आम्ही आपलं असं तिच्या वाटली सर्वजण बसणार आणि ही जी सांगणार गोष्टी ते आम्ही आपलं ऐकत बसणार.
हे अशी पूर्वीची माणसं असायची बघा. आणि अजूनपर्यंत ही ही जुनी पिढी आहे. तुम्ही मला सांगा, आताची जी पिढी आहे ती चाळीस वर्ष पार झाले की झाले म्हातारे, होय की नाही?
हो.
आहे ना मावशी?
चाळीस चाळीस झाले की म्हातारे, झाले म्हातारे.
चाळीस झाले की झाले म्हातारे. हा, पंचेचाळीस पन्नास मुश्किलने पार झाले तर. आणि कोकणातलीच माणसं बघा, औषध पाणी कमी आणि जगतात पण मस्त आणि हड्डी पण मजबूत.
तर हा.
कमरेत जरी वाकले तरी पण सर्व कामं स्वतः करतात. आता ही चुलीवरती आपलं पाणी गरम करणार, ते पण कशावर तुम्हाला सांगू, बाहेर झाडांचा पातेरा पडतो ना, ते पातेरा गोला करून आणणार गोणी भरून, ते चुलीमध्ये पेटवणार, त्याच्यावरती पाणी गरम करणार आणि त्या पाण्याने आंघोळ करणारी, स्वतःचे कपडे स्वतः धुणार.
पाणी गरम करणार.
म्हणजे माझी मावशी आहे तिच्या सोबतीला, पण ती पण तर म्हातारी झाली आहे. पण दोघी मिळून अशा करतात, एकमेकीला आसरा आहे. आणि आमचं कुटुंब आहे मुंबईला, मग ती लोक पण बघतात. असं नाही का कोण बघत नाही, बघतात ती लोक पण. पण आपल्या जवळ जर कोण करून घालायला हवं ते ते कोण नाही, ते ती स्वतः करते. बघा एवढी तिच्यामध्ये अजून म्हणजे अजून हिंमत आहे, ताकद आहे तिच्यामध्ये. बाकी तर तिला तिची जे कुटुंबातली जी माणसं आहेत मुंबईमध्ये ती लोक सगळं पैशा रुकाकडून सगळ्याकडनं तिला बघतात. मी पण इथे कधी आता मी सासरवशीन आहे, मी इथं कोकणामध्ये आता राहायला आले मेघी गावामध्ये. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, माझं गाव आहे रत्नागिरी जिल्हा मेघी गाव. मग मी मेघीतनं इकडे येते हिला भेटायला, महिन्यातून एकदा दोनदा येते. असं काय असेल काय कार्यक्रम वगैरे, दत्त जयंती म्हणा किंवा गावची राखण म्हणा किंवा मला भगवतीला जायचं असेल किंवा माझी मुलं आले तर त्यांना दर्शनाला यायचं असेल तर आम्ही इकडे फेरी मारल्याशिवाय जात नाही. म्हणजे हिला सगळी चारी बाजूकडनं पैशा रुपयाचा आसरा आहे, पण जर तिच्या जवळ जर कोण माणूस पाहिजे तर ती ती स्वतः एकटी करते. आणि मग ही माझी मावशी आहे, सख्खी माझी मावशी आहे, तुम्हाला आताच मी दाखवली ती मावशी. ती मावशी आहे, तिची नातवंड आहेत, ते तिला बघतात असं म्हणजे. पण तरी पण ती लोक शाळा वगैरे आहे त्यांची, कॉलेज आहे, मग ती लोक काय दिवसभर तर तिच्या जवळ राहणार नाही, मग दिवसभर ती स्वतः आपली काळजी घेते. बघा आहे की नाही. आताच्या लोकांना चाळीस वर्ष झाले की खाट पकडला नाही, मग त्यांच्या हाताखाली चार माणसं हवेत, हा ते औषधावरती जगतात. पण इथं तसं काही नाही. कसं वाटलं तुम्हाला ही कोकणातली आमची मावशी आहे ना, जुनी हड्डी किती वाकली आहे बघा, सत्त्याण्णव वर्षाची आहे ती, आहे ना मस्त. बघा जुनी आहे आमची, केस बघा अजून पण काले आहेत कुठे कुठे, पूर्ण पिकलेले नाही आहेत बघा, आहे ना.
नाही.
अशी आहे ही जुनी पिढी. जुनी हड्डी जी आहे ती शंभरी पार करतेच करते, पण आताची जी नवीन पिढी आहे ती पन्नास पण पार करत नाही. कोणीतरी कदाचित कोणीतरी साठ पासष्ट पंचावन्न केलं तर, नाही तर कोण सत्तर पण पार करत नाही. सगळं मिलावट. आता कोकणामध्ये सगळं ताजी भाजी, हा.
हा, भाजी भाजी.
आता माझंच बघ ना, मी आमच्या घराच्या परसावामध्ये ताजी भाजी, ताजी फळं, शुद्ध हवा, आ नदीचं पाणी, शुद्ध म्हणजे चांगला सुंदर मस्त निसर्ग, हा श्वास घ्यायला एकदम मोकला, कोणाचं काय टेन्शन नाही, काय नाही. हा घराच्या अवतीभोवती सगळी मोकळी हवा, गुरं बकऱ्या. तुम्हाला मी सांगू का, गुरं बकऱ्यांमध्ये सुद्धा राहणं एक औषध आहे, आहे ना मावशी?
हो, औषध आहे.
हा, गुरं बकऱ्यांमध्ये पण राहणं एक औषध आहे.
औषध आहे.
पूर्वीच्या जमान्यामध्ये मुलांना काय आजारपण आला तर काय सांगायची का, तुम्ही गुरं बकऱ्यांमध्ये राहिला तर तुमचा मुलगा चांगला होईल, असं असायचं पूर्वी. आणि आता आमच्या इथे पण तसंच आहे, काय टेन्शन नाही. आता मीच बघा आहे ना, तुम्हाला तुम्ही म्हणाल ना मला व्हिडिओमध्ये, मी जे व्हिडिओ शेअर करते मला त्या व्हिडिओमध्ये कमेंट येतात, काकी तुम्ही ह्या वयात पण खूप सुंदर असता, खूप छान दिसता, तुमचे केस खूप छान आहेत, असं खूप सांगतात. मग मी आता कोकणात राहते ना, मग मला पण त्याचा असर होतो. माझं औषध पाणी कमी आहे आणि मी कशी राहते बघा, शुद्ध शुद्ध वातावरण मध्ये राहते. चुलीवरचं जेवण कधीतरी मी पण करते, असं नाही असं नाही. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आणि ही मावशीचं आणि माझं नातं काय आहे तुम्हाला पुन्हा सांगते मी. ही माझ्या आईची मावशी आहे, मग माझी आजी लागते, माझ्या मुलाची पणजी लागते, माझ्या नातवाची काय लागते, हिचं नातं आमच्याशी काय आहे नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि ही मावशी आमची आता सत्त्याण्णव वर्षाची आहे आणि अजून स्वतःही करते. तिच्यावरती सुद्धा काहीतरी तुम्ही कमेंट लिहून पाठवा आणि आमच्यासाठी, आमच्या या मावशीसाठी नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या मावशीसाठी नक्की एक लाईक करा. मावशी बघ, तुझ्या बरोबर बोलतात आहे ती लोक.
हा. हो,
हा, कशी आहेत तुम्ही सांग. मम्मी मस्त आहे सांग.
मी मस्त आहे.
हा मस्त आहे बघा, आवाजावरनं ओळखता ना तुम्ही, एकदम मस्त राहते ती, काय टेन्शन नाही. आणि आम्ही कधी आलो तर आम्हाला चहा पाणी सगळं सगळं स्वतः देते.
पाणी सगळा करून जेवण बिवण.
तू बोलतेस ना मला, तू काय करू नको, तू बस इथे.
हा. हो. होय.
मला स्वतः सांगते, तू काय करू नको, तू बस इथे, हा मी तुला करून देते.
बस. मी करते, मी करते.
तुम्हाला एक सांगू का मी, जी आजी असते ना, मग ती कोणाची आजी असू दे, आपल्या नातवंडांना लाड करतेच करते. आता ही पण आम्हाला लहानपणापासून लाड करायची. आता आमचे लग्न कार्य झाले, आम्ही म्हातारी झालो, आजी झालो, पण अजून पण आम्ही हिच्याकडे येतोच आहे. का तर ही आम्हाला लाड करते. मी आली कधी पण ना तर मला सांगणार तू बस इथे, मी तुला करून देते. तू म्हणजे कुठे शोधत बसणार काय कुठे आहे ते, तू बस इथे, मी तुला करते, करून देते सर्व. असं काही असू दे, तिच्या तिच्यानी जेवढं तिच्या ऐपतीने होतंय ना तेवढं ती आमची सेवा करते. मी काय येणार सकाळी दहा वाजता, सहाच्या गाडीने इकडे येईपर्यंत दहा वाजता, सहाच्या गाडीने येणार, संध्याकाळी पाचला परत जाणार. मग ती मला काय करूनच देत नाही, बस तू बोल माझ्या बरोबर. आणि मी यायचं समजलं का माझ्यासाठी सर्व करून ठेवते.
बघा एवढी एवढा तिचा वय झालाय. आता ही या घरामध्ये एकटी राहते. आता घर आहे ना हे, हे जुन्या जुन्या काळातलं घर आहे, पण आहे मजबूत. म्हणजे तिच्या राहण्यापुरतं तिला घर आहे, असं नाही असं नाही. आणि तिला सर्वजण बघतात सुद्धा, मुंबईपासून पण सगळेजण बघतात. मी पण कधीतरी येते इकडे तिला बघायला वगैरे. आहे ना मावशी, तुला बरं वाटतंय ना?
होय. बरं वाटतंय.
हा येतात. आता तुम्ही सांगा, मी पण माझा तिकडे अं, घर बीर सर्व आहे, घडी घडी पण मला येता येत नाही इकडे, होय की नाही? जसं आम्ही येतो ना तसं आमच्या मावशीसाठी आम्ही काय नो बाय नो आणतो, जे आमच्याने होते तेवढे. तिला विचारतो तुला काय पाहिजे खायला वगैरे, आम्ही घेऊन येतो तिला, आणि मग ती आवडीने खाते सुद्धा. आणि आता बरी आहे, म्हणजे तिला आता असं असं बघितलं आम्ही की बरी आहे तिची तब्येत वगैरे, मग आम्हाला पण जरा बरं वाटतं ना. आणि आता काय, आता वय झालंय म्हटल्याच्या नंतर आणखीन कसं असणार माणूस. पण आम्हाला आनंद याचा आहे का ती ह्या वयात पण अजून चांगली आहे बघा, आहे की नाही? चला, माझा व्हिडिओ आवडला का? आवडला तर चला माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा.
<laughs> मावशी पण आमची नमस्कार करते.
करते.
<laughs> आमच्या मावशीचा व्हिडिओ शेअर करा आपल्या कुटुंबामध्ये. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.
हो.
मावशी आता मी जाऊ ना संध्याकाळी?
हा हा, जा जा, सांभाळून जा.
हा आता हा तुला बघायला आली मी.
हा.
आणि आता मग संध्याकाळच्या गाडीने जाते, नाहीतर मग गाडी नाही ना मला जायला.
हा. हो, एक एकच गाडी तुमच्या.
हो आता तिला मी सांगते का मी जाऊ का, आता हो म्हणते जा, मी बरी आहे.
हा.
मग मला मग नंतरला गाडी नाही पुन्हा जायला.
हो.
चला तर मग <laughs> टाटा कर.
<laughs> टाटा.
<laughs> मावशी काय चहा करतेस आहेस?
हा, मग चहा करते ग. तर आता तुम्ही जाणार ना?
अच्छा अच्छा, हे बघा आता चहा करते आणि आम्ही जाणार ना आता.
हो, तर चहा करते.
मला म्हणते तू थांब इथे, मी चहा करून देते तुला. ती चूल नाही पेटवली?
नाही, दूध अ, तापवलं की वतू जात ना म्हणून.
अच्छा, चुलीवर वतू जातं म्हणून.
हा, म्हणून.
अच्छा, एक छोटासा एक सिलेंडर आहे बघा, याच्यावरती ती असं चहा वगैरे काय असेल ना तर याच्यावरती ती करते. हे बघा आता माझ्यासाठी आणि यांच्यासाठी दोन कप तिने तयार केले. हे बघा, आहे ना?
होय होय.
हे बघा आमची मावशी बिचारी, हे बघा आहे ना, सर्व करते बरोबर. आमचं जेवण वगैरे झालं. आमची मावशी बघा येऊन बसली इथे आणि दूध गरम केलं. आता हे चहा ठेवली आहे, हे बघा. मी सांगितलं ना तुम्हाला, मला ती काय करून देत नाही. म्हणते तू आता जातेस ना, बस आता, आता आम्ही निघतोय ना, मग आमच्यासाठी चहा. चल मावशी, झाली का चहा?
हा हा हा, झाली चहा झाली, दूध झालं गरम.
अच्छा, आता आम्ही निघताव आहे.
हा, तुम्ही जाणार ना म्हणून लवकर केली.
अह आमची बिचारी मावशी बघा एकटीच असते, काय करणार आता. आहे तिच्या सोबतीला, असं कोण नाही असं नाही, आहे सोबतीला. चला तर मग आता चहा वगैरे घेतोय. आमचा आता गाडीचा वेळ झाली आहे, आता आम्ही निघतोय मावशीचा निरोप घेऊन.
हो, आता गाडी.
मावशी चला.
हो, हा हा, टाटा.